कोळघर, छत्रपती संभाजीनगर.
काय अडचण आहे तुमची? काय
काय मागणी आहे तुमची?
आमची जे गावामध्ये एमआरजीएसमधून फ्लोअर ब्लॉक गट्टू बसवलं आहे, रोग बागवान ते रफिक बागवान, तर त्यामध्ये सगळं कर्मचारी, सरपंच यांनी जे स्वतः कामं करून त्यांना फक्त खडीकरण न केले, एस्टिमेटनुसार कामं नाही केले त्यांनी. आणि नुसतं MB करापुरतं फक्त फोटो काढण्यापुरतं फक्त एक गाडी बैल खडी वापरली आणि प्लेन गट्टू बसवले.
ते किती लाखाचं काम आहे आणि ते
आणि 10 लाख रुपयाचं काम आहे ते फ्लोअर ब्लॉकचं. आणि त्याच्यामध्ये जे एस्टिमेटमध्ये पाईप पण होते, मोरीचं पाणी सांडपाण्याचं जे, त्याच्यासाठी 35,000 रुपये त्याच्यामध्ये तरतूद केली होती. एका एक पाईप न बसता त्यांनी हे काम केले. पण आम्ही अनेक निवेदन दिले जिल्हाधिकारी, विभाग आयुक्त, शिवसाहेबांना, गटविकास अधिकाऱ्यांना याचा पाठपुरावा केला. आम्हाला आजपर्यंत कुठलीही आजपर्यंत त्यांनी काही आम्हाला पत्राचे उत्तर दिलं नाही.
किती लाखाचं काम आहे ते?
10 लाख रुपयाचं काम आहे ते.
आणि ते काम कोणी घेतलंय आणि कोणाच्या शिफारशीनुसार झालंय ते?
हे काम ग्रामपंचायतने फक्त नाव दुसऱ्याचं केलं, पण काम ते स्वतः करतात, नाव दुसऱ्याचं दाखवतात.
कोण करताय काम ते?
सध्या ते काय उकिरडे म्हणून ठेकेदार आहे, त्यांनी ते काम हे केलं.
अच्छा, या संदर्भात तुम्ही प्रशासकीय पातळीवर काही पाठपुरावा केलाय का मागण्याचा?
हो, विभाग आयुक्ताला पण पत्र दिलं आहे, डबल त्याची फेर हे पण केलं, समिती पण स्थापन केली होती पांधन रस्त्याची पण, ती पण त्याचं अजून काही हे झाली, चौकशी झाली नाही.
आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
आता काय नाही, आम्हाला पण आता दुसरा उपाय नाही, उपोषणालाच बसावं लागणार आहे.
अच्छा.
असं आम्ही आता एक पत्र देऊन उपोषणाला बसणार आहे.
पत्र कुणाला दिलंय आता?
आता सध्या आम्ही कोणते विभाग आयुक्ताला दिलेलं आहे.
अच्छा, सरकारला आणि म्हणजे विभागीय आयुक्तांना किती दिवसाचा अल्टिमेटम देताय तुम्ही? किती दिवसात तुमची मागणी मान्य नाही केला तर उपोषण वगैरे सुरू?
एक 15 दिवस, 15 दिवस अल्टिमेटम.
चालेल, ओके, धन्यवाद.
कोळघर.
हां, बोल.
छत्रपती संभाजी.
काय?
पानंद रस्त्याचं आहे. पानंद रस्ते त्यांनी अशी केली की डांबरी रस्त्यावरच पानंद रस्त्याचे पैसे उचलले.
अच्छा.
चार रस्ते असे त्याचे काहीच नाही, जवळजवळ 5-5 लाख रुपये चार रस्त्याचे उचलले. आम्ही 2 महिने झाले विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, शिवला दिलं आणि इथं पण दिलं, पण त्याचं काहीच केलं नाही. आम्ही 2-3 वेळेस, जवळपास 3 महिने आम्ही पाठपुरावा केला. याची काहीच यांनी दक्षता घेतली नाही.
समिती समिती
आमचं म्हणणं आहे त्यांनी दंडात्मक कारवाई करून की जे कोण असतील त्याच्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करून जे जे पैसे हे केले त्यांनी ते शासन खाते जमा करावे.
हो.
नसता आम्ही 15 दिवसाचं आता उद्या हे देणार आहे, आम्ही त्यांना पत्र देणार आहे उपोषणाचं.
चालेल, आपलं नाव?
रावसाहेब दामोदर इंगळे.
राहणार?
कोळघर.
तुमरे, राहणार आडगाव खुर्द.
काय मागणी आहे तुमची?
आमच्या सिमेंट रोड झाला.
कोणत्या गावात?
आडगाव खुर्द.
अच्छा.
20 लाखाचं काम आहे, पण तिथं चांगलं केलंच नाही रस्ता.
काय बोगस काम झालं?
बोगस काम झालं.
काय काय वापरलंय त्याच्यामध्ये?
त्याच्यात सिमेंटसुद्धा कमी वापरलं, खडी बी वापरली नाही.
नाही, आता एवढं बोगस काम होत असताना तर जिल्हा परिषदचे इंजिनियर असतात, अधिकारी असतात, त्यांनी काही दुर्लक्ष केलं आहे काय?
दुर्लक्ष केलं. 25 फेब्रुवारीला मी अर्ज दिला होता, आतापर्यंत काही दखल नाही घेतली. विभागीय आयुक्ताला सुद्धा दिलेलं आहे.
अच्छा, तर पुढची भूमिका काय आता? जर ते काम तर चालूच आहे, तुम्ही एवढा अर्ज फाटे करून सुद्धा हे होत नाही, तर मग पुढची
आणि अजून बी पुन्हा दुसरे जे रोजगार जे रोड झाले ते बी असे थातूर मातूर केलेले.
कोणत्या गावात आहे नेमकं?
आडगाव खुर्द.
ठीक हो.